स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे अतिशय धक्कादायक निकाल लागलेले आहेत. महायुतीने 230 जागा मिळवत घवघवीत यश मिळवलेलं आहे, तर दुसरीकडे फक्त 46 जागांवर महाविकास आघाडीला यश मिळवता आलेलं आहे. आता या निकालानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुरू झालेलं आहे. विरोधकांकडून ईव्हीएम वर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तिकडे सोशल मीडियावर सुद्धा अनेक अशा पोस्ट व्हायरल होत आहेत ज्यावरून ईव्हीएम वर आता प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. अनेक असे मतदारसंघ आहेत जिथे विजयी उमेदवारांच्या मतांची रेंज सेम दाखवण्यात आलेली आहे, तर असे सुद्धा काही मतदारसंघ आहेत जिथे पराभूत उमेदवारांच्या मतांची रेंज सेम दाखवण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही सुद्धा अनेक फॅक्ट चेक केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण असे मतदारसंघ पाहणार आहोत जिथे विजयी उमेदवार आहे त्यांची आकडेवारी सेम दाखवण्यात आलेली आहे आणि पराभूत उमेदवारांची सुद्धा आकडेवारी काही मतदारसंघांमध्ये सेम दाखवण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारा, कोल्हापूर आणि त्याचबरोबर नाशिक या तीन जिल्ह्यांमधली ही आकडेवारी मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्याच संदर्भात इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर खरंच ही आकडेवारी अशीच दाखवण्यात आलेली आहे का, या संदर्भात सगळं सत्य काय आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा व्हायरल कुठल्या कुठल्या पोस्ट होत आहेत ते आपण पाहूयात. तर पहिल्यांदा जर आपण बघितलं तर रोहित पवारांनी या संदर्भात सगळ्यात पहिल्यांदा ट्विट केलं होतं आणि नाशिकमधले हे सगळे जे आहेत महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांची विजयाची जर तुम्ही आकडेवारी बघितली तर ही सेम रेंजमध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर दुसरं जर आपण बघितलं तर हे झालं नाशिक संदर्भातलं. सेम कोल्हापूर संदर्भात सुद्धा अशीच एक पोस्ट व्हायरल होतीये सोशल मीडियावर जिथे विजयी उमेदवारांची जी मतांची आकडेवारी आहे, जी रेंज आहे ती सेम दाखवण्यात आलेली आहे. इकडे जर आपण बघितलं तर ही साताऱ्याची आकडेवारी आहे, या संदर्भात आम्ही काल व्हिडिओ केला होता, ती सुद्धा पराभूत उमेदवारांची आकडेवारी सेम दाखवण्यात आलेली आहे. तर अशा ज्या पोस्ट आहेत या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहेत. आता इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जाऊन आम्ही ही सगळी आकडेवारी जी आहे ती तपासलेली आहे आणि नाशिक, सातारा आणि कोल्हापूरमध्ये खरंच विजयी जे उमेदवार आहेत किंवा पराभूत उमेदवार आहेत त्यांची जी आकडेवारी आहे विजयाची असो किंवा पराभूत उमेदवार असो ही सेम आहे का, हे सगळं पाहण्याचा आम्ही प्रयत्न केला. सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलणार आहोत नाशिक जिल्ह्याबद्दल. आता नाशिक मधले हे चार मतदारसंघ तुम्ही बघा, जिथे नांदगाव जर आपण बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेचे सुहास कांदे यांना मिळालेली मतं ही 1,38,068 इतकी आहेत. तर दुसरीकडे आपण सिन्नरमध्ये बघितलं तर जे माणिकराव कोकाटे आहेत त्यांना मिळालेली मतं सुद्धा याच रेंजमध्ये 1,38,565 आहे. इकडे दिंडोरीमध्ये नरहरी झिरवाळांची मतं जर आपण बघितली ती सुद्धा 1,38,622 आहेत. येवल्यामध्ये छगन भुजबळांची मतांची जर आपण ही आकडेवारी बघितली विजयाची ती सुद्धा त्यांना मिळालेली मतं ही 1,35,023 आहेत. आता ह्या चार जणांची नाशिक जिल्ह्यामध्येच ही चार जे उमेदवार आहेत जे विजयी झालेले आहेत महायुतीचे, त्यांची जर मतांची रेंज तुम्ही बघितली तर ही जवळजवळ 1,30,000 घरात आपल्याला दिसतीये.
पुढे आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधलेच आता आणखीन दुसरे तीन उमेदवार, नाशिक पूर्व, मालेगाव बाह्य आणि बागलान. तर नाशिक पूर्वमध्ये जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्षाचे जे राहुल ढिकले आहेत त्यांना मिळालेली मतं ही 1,56,242 आहेत. तिकडे दादा भुसे मालेगाव बाह्य मधले त्यांना मिळालेली मतं 1,58,284 आहेत. बागलानमध्ये जर आपण बघितलं तर दिलीप बोरसे यांना मिळालेली मतं ही 1,59,681 आहेत. आता या तिघांची जर तुम्ही विजयाची ही सगळी मतं बघितली, आकडेवारी बघितली, त्यांना मिळालेली मतं बघितली तर ही 1,50,000च्या घरातच आपल्याला पाहायला मिळतात. पुढे आपण नाशिकमध्येच पाहणार आहोत. आता हे दोन मतदारसंघ आहे, नाशिक मध्य आणि चांदवड. इथे सुद्धा जर आपण बघितलं तर भाजपच्या ज्या देवयानी फरांदे आहेत त्यांना मिळालेली मते 1,56,689 आहेत. तर जे राहुल अहेर आहेत त्यांना मिळालेली मतं ही सुद्धा 1,48,026 आहेत. आता दोघांना मिळालेली मतं ही 1 लाखाच्या घरातच आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी प्रश्न उपस्थित होतोय की विजयी उमेदवारांना आणि तेही महायुतीच्या विजयी उमेदवारांना मिळालेली मतं ही सेम नंबरच्या घरातच कशी असू शकतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या सगळ्या ज्या पोस्ट आहेत त्या सोशल मीडियावर व्हायरल होतात. आता हे झालं नाशिकचं. यानंतर आपण पाहणार आहोत कोल्हापूर संदर्भात. जशी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं या संदर्भात सुद्धा पोस्ट व्हायरल होतात. आता ही इलेक्शन कमिशनवरची आकडेवारी आहे जी आम्ही गोळा करून तुम्हाला दाखवतोय. आता इकडे जर आपण बघितलं तर कोल्हापूर दक्षिण, कागल आणि राधानगरी मधल्या विजयी उमेदवारांना मिळालेली जी मतं आहेत ती सुद्धा आपल्याला एकाच रेंजच्या घरामध्ये दिसत आहेत. इकडे जर तुम्ही बघितलं तर भाजपच्या अमल महाडिक यांना कोल्हापूर दक्षिण मधून जी मिळालेली मतं आहेत ही 1,48,889 इतकी आहेत. इकडे हसन मुश्रीफांना कागलमध्ये मिळालेली मतं ही सुद्धा 1,45,269 आहेत. आणि पुढे शिवसेनेच्या जर आपण बघितलं तर प्रकाश आंबेडकर आनंदराव यांना मिळालेली मतं राधानगरीमधल्या ते सुद्धा 1,44,359 इतकी आहेत. म्हणजेच 1,40,000च्या घरातच आपल्याला या तिघांची जी मतं आहेत ती पाहायला मिळत आहेत. पुढे जर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्येच हातकणंगले, करवीर आणि शिरोळमध्ये जे उमेदवार आहेत महायुतीचे त्यांना मिळालेली मतं ही सुद्धा 1,30,000च्या घरातच आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे जर आपण बघितलं तर हातकणंगलेमध्ये अशोकराव माने यांना मिळालेली मतं ही 1,34,191 आहेत. करवीरमध्ये जे चंद्रदीप नरके आहेत त्यांना मिळालेली मतं ही 1,34,528 आहेत आणि शिरोळमध्ये मिळालेल्या उमेदवाराला ही मतं ही 1,34,630 आहेत. आता या तीनही उमेदवारांना हातकणंगले, करवीर आणि शिरोळमध्ये कोल्हापूरचं जर आपण बघितलं तर या तिन्ही उमेदवारांना मिळालेली मतं ही 1,30,000च्या घरामध्येच आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जर आपण बघितलं तर आता सातारा, कोल्हापूर आणि नाशिकचं आपण बघितलं तर विजयी उमेदवारांना मिळालेली मतं ही सेम रेंजच्या घरामध्ये होती. आता ही पराभूत उमेदवारांची मतं जर आपण बघितली साताऱ्याची ही सुद्धा एकाच रेंजच्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. इकडे जर तुम्ही बघितलं कराड दक्षिण, माण, कोरेगाव, फलटण. आता इकडे बघा, 1 लाखाच्या घरातच आपल्याला ही सगळी जी मतं आहेत ती पाहायला मिळत आहे. इकडे पृथ्वीराज चव्हाणांची मतं जर बघितली कराड दक्षिण मधून ती 1,00,150 आहेत. माणमध्ये जर आपण बघितलं तर इकडे सुद्धा 1,00,346 इतकी मतं आपल्याला पाहायला मिळतात. कोरेगावमध्ये जर आपण बघितलं तर शशिकांत शिंदे पराभूत झालेले आहेत, त्यांना सुद्धा मिळालेली मतं ही 1,01,103 इतकी आहेत. फलटणमध्ये सुद्धा मिळालेली मतं ही पराभूत उमेदवाराला मिळालेली मतं ही 1,02,241 आहेत. एकूणच आता सातारामध्ये हे 4 पराभूत जे उमेदवार आहेत त्यांना मिळालेली मतं ही सुद्धा 1 लाखाच्या घरातच आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की EVM मध्ये घोळ आहे का. आता इलेक्शन कमिशनवरची ही जी सगळी आकडेवारी होती या चारही जे जिल्हे होते त्या संदर्भातली आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, जी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रेंड होत होती आणि कुठेतरी विरोधक यावरूनच आता प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत की महायुतीला इतक्या मोठ्या प्रमाणात यश मिळालं त्याचं कारण EVM मध्ये घोळ आहे का. आता इलेक्शन कमिशन या सगळ्यांवर काय उत्तर देतं हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहेच, पण एकूणच या सगळ्या जी आकडेवारी तुम्ही पाहिली यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका.